आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
महाराष्ट्रासह गुजरात राज्यात चाळीस पेक्षा जास्त दुकान फोडणारा सराईत गुन्हेगार यास ठाणे येथून जेरबंद करण्यात नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांना यश आले. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत बारा जुलै रोजी वाईन शॉप फोडून चोरी झाली होती. याबाबत गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी तपास व शोध मोहीम सुरू केली असता अथक परिश्रम, एकशे नव्वद किलोमीटर पर्यंत सीसीटीव्ही फुटेज पाहणी करत अखेर ठाणे येथून पोलिसांच्या लंब्या हातात हा आरोपी जेरबंद झाला. राम निवास उर्फ राम मंजू गुप्ता, वय सदोतीस, राहणार साय भागा चाळ क्रमांक दोन, टाटा पॉवर हाऊस जवळ, दिवा क्रमांक चार, ठाणे येथून याच्या मुसक्या आवळत त्याच्या ताब्यातील साठ हजार रुपये किमतीची बर्गमॅन मोपेड हस्तगत केली. या अट्टल चोरट्याने नाशिक शहर, ठाणे जिल्ह्यात वाईन शॉप फोडल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, प्रवीण वानखेडे आदींनी केली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या या कामाची दखल घेत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सत्तर हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले व त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरव केला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.